नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. एका बाजूला 17 सप्टेंबर काल झाला मोदींचा वाढदिवस, त्या निमित्ताने ट्रम्पनी त्यांना फोन केला आणि मग तो फोन झाल्यानंतर म्हणजे त्यांचा फोन मोदींनी घेतला. खरी बातमी ती आहे, कारण इतके दिवस 4-5 वेळा फोन करून सुद्धा मोदी फोनच उचलत नव्हते. त्यानंतर फोन घेतला कारण वाढदिवस आहे, अमेरिकेचा अध्यक्ष कॉल करतोय तेव्हा तो घ्यायला पाहिजे. मग त्यांनी ट्विट केलं आणि त्या ट्विटमध्ये <laughs> ट्रम्प काय म्हणाले ते इतकं मजेशीर आहे की त्यांची हवा किती टाईट झाली ती आपल्याला कळते. बघा, असं म्हणतात की भांडण कुठून सुरू झालं? 10 एप्रिल नंतर जेव्हा भारत पाकिस्तानमध्ये मध्यस्थी मी केली म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी फुशारक्या मारल्या आणि भारत सरकार आणि पाकिस्तान यांच्याकडून अधिकृत निवेदन यायच्या आधी मी मध्यस्थी करून यांच्यामधलं न्यूक्लिअर युद्ध थांबवलं अशी शेखी यांनी मिरवलेली होती. त्याच्यावर मोदींनी शिक्कामोर्तब केलंच नाही. भारत सरकारनी हे स्पष्ट केलं की आम्हाला कोणाचाही फोन आलेला नाहीये, आम्हाला पाकिस्तानच्या डीजीएमओचा फोन आला आणि तो आमच्या डीजीएमओला आला. त्यांच्यामधल्या बोलण्यानुसार ऑपरेशन सिंदूर तात्पुरतं स्थगित केलेलं आहे, बंद केलेलं नाही, अशी स्पष्टीकरण भारताने दिलं, वेगवेगळ्या व्यासपीठावरती दिलं. सरते शेवटी मोदींना ते पार्लमेंटमध्ये सुद्धा बोलून दाखवायला लागले. पण अमेरिका काही आपला धोशा सोडायला तयार नव्हते. ते म्हणत होते मी मध्यस्थी केली, मी मध्यस्थी केली, आणि राहुल गांधी म्हणत होते अरे बघा ते 25 वेळा बोलले, ते 30 वेळा बोलले. 25 वेळा आणि 30 वेळा उद्या ट्रम्प म्हणाले की राहुल गांधींचे पिताश्री अमुक अमुक आहेत, राजीवचा उल्लेख न करता, तर राहुल गांधी ते मानणार आहेत का? ते 25 वेळा बोलले का 30 वेळा बोलले हे काय प्रमाणपत्र असू शकतं का कुठल्या गोष्टीचं? पण राहुल गांधींचा त्याच्यावर विश्वास, ट्रम्प बोलले, ट्रम्प बोलले, ट्रम्प बोलले. आणि मग काय झालं, त्या आमच्या एकाने उत्तर चांगलं दिलंय, तो पथिकृत पायन म्हणून आहे, तो म्हणाला की घर में बच्चा पैदा हुआ तो क्या पडोसी को क्रेडिट देंगे? <laughs> इतकं परफेक्ट प्रतिक्रिया ट्रम्पच्या त्या सगळ्या मूर्खपणावरची अजूनपर्यंत मी ऐकलेली नाही. त्या भांडण इथून सुरू झालेलं होतं, ते येऊन थांबलं कुठे बघा. वाढदिवसानंतरच्या ट्विटमध्ये, म्हणजे उण्या पुऱ्या मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 4 ते 5 महिन्यात ट्रम्पना अशी पलटी मारायला लागली की बस त्यांना त्या ट्विटमध्ये लिहावं लागलं की रशिया युक्रेन युद्ध थांबवण्यासाठी भारताची मदत फार मोलाची ठरली आहे. लक्षात घ्या. त्याला मोदींनी उत्तरही दिलं, तुम्ही जे काही प्रयत्न कराल त्याला आमचा पाठिंबा आहे म्हणून. म्हणजे भारताने कुठलीही पावलं उचललेली नाहीयेत रशिया युक्रेनमध्ये शस्त्रसंधी करायची म्हणून, परंतु ते लेबल पुन्हा एकदा भारतावर लावण्याचा प्रयत्न झाला. म्हणजेच काय, याचा दुसरा अर्थ असा की तुमच्यावरती 50% टॅरिफ झाला म्हणून शस्त्रसंधी होण्यासाठी वातावरण तयार झालं पोषक, असं ट्रम्प सांगतायत. तेव्हा मुंह में राम बगल में छुरी घेऊन हे फिरतात, ते त्या ट्विटमध्येच तुम्हाला लक्षात येईल. मोदींनी त्यांना त्यांची पायरी दाखवून दिलेली आहे. आता भारतामधलं कुठलंही शिष्टमंडळ अमेरिकेत जात नाही ट्रेड डीलसाठी, अमेरिकेतून लोक येत आहेत आणि त्यांना पियुष गोयल सुद्धा भेटत नाही. खालच्या बाबूंना सांगितलेलं आहे यांना भेटा आणि डील काय ते फायनलाइज करा. त्याच्यावरती दुसरं चकार शब्द कोणीही सरकारमधून काढत नाही. हा एक काम केलेलं आहे, परिस्थिती चिघळू नये म्हणून काळजी घेतलेली आहे. वाटेल ती बेताल वक्तव्य भारताकडून एक सुद्धा झाल्याचं कोणी उदाहरण म्हणून सुद्धा दाखवू शकणार नाही. तेव्हा हा सागा, this is a saga, लक्षात घ्या तुम्ही. नेपाळमध्ये ह्यांना धूळ चारली आणि आता तो बोंबलत बसलेला आहे त्यांचा युवा नेता जेन झी. जेन झी जी आहे ही, हे टेक्नोसॅव्ही नाहीये. त्यांना काय करायचंय ते दिसलं आता, जाळपोळ हे ते. आता त्यांना सत्तेमध्ये सहभागी व्हायचंय. ते आता तिकडे धमक्या देत आहेत कार्कींना की आम्ही सत्तेवर बसवलो, आम्हीच तुम्हाला खाली खेचू शकतो. काय गुर्मी आहे लक्षात घ्या, अजून सुद्धा गुर्मी गेलेली नाही, पण तिकडे समर्थ लोक आता बसवले गेलेले आहेत. त्याच्यामुळे नेपाळमध्ये काड्या करायला वाव उरला नाही, हे अक्कल आता आलेली असेल. खरं म्हणजे आपण thank you म्हणायला पाहिजे, कारण चीन धार्जिणं सरकार गेलं आणि आता जे सरकार आलंय ते किमान भारताला त्रास न देणारं सरकार आहे. आमची एवढीच अपेक्षा असते, फार काय आमच्या गळ्यात गळे घालून नेपाळनी वागावं असं नाहीये, पण तुमच्या घरात तुम्ही राहा, आमच्या घरात आम्ही राहतो, तिकडचं भांडण इथपर्यंत आणू नका, इतकीच भारताची माफक अपेक्षा असते, पहिल्यापासून आहे, तीही पाळली जात नव्हती तेव्हा ही वेळ आली आणि ते करावं लागलं.
तुम्ही म्हणाल की ट्रम्प वाकड्यात शिरलेला आहे, तो वाकड्यातच शिरलेला आहे, कारण त्यांना डील करायचे. कुठली काय 50 डील कुठली आहेत माहिती नाही आपल्याला, अजूनही चित्र स्पष्ट आहे असं मी तरी मानत नाही. पण कुठेतरी शेपट्या पिरगळायच्या आणि माणूस कळवळला की मग ह्याच्यावर सही कर म्हणून सांगायचं. ही जी काही पद्धती आहे डील करण्याची ती अजून डोक्यातून गेलेली नाही. आता नवारो गप्प बसले, बेसेंट गप्प बसले, सगळे गप्प बसलेले, कोण लुटणीक होता तो गप्प बसलेला आहे. पण काड्या घालायची कामं चालू आहेत. दोन मोठ्या बातम्या आलेल्या आहेत. एक म्हणजे अमेरिकेच्या नवी कुमक पाकिस्तानात पोचलेली आहे. नूर खान बेसवरती फार मोठी पॅकेट्स आलेली दिसली आणि त्याच्यात असं म्हटलं की नाही ते काय भूकंपग्रस्त वगैरे अशा लोकांसाठी म्हणून, पूरग्रस्तांसाठी वगैरे म्हणून मदत आलेली आहे. पण नेमकं त्याच्या आतमध्ये काय होतं माहिती नाही. त्यांच्यासोबत अनेक अधिकारी व्यक्ती सुद्धा आलेले आहेत. त्या पाकिस्तानात बसून नेमकं काय करतायत आपल्याला माहिती नाही. अशीच एक कुमक बांगलादेशमध्ये पोचली आहे. तिथल्या ब्ल्यू रॅडिसन हॉटेलमध्ये 100 अमेरिकन पर्सोनेल येऊन उतरलेले आहेत. काय काम आहे यांचं? यांची कुठेतरी मीटिंग झाली म्हणे आता, आणि त्या मीटिंगमध्ये काय ठरलं माहित नाही. पाकिस्तान आणि बांगलादेश सध्याचा हे दोघे हातात हात मिळवून काम करताना दिसत आहेत, पण यांना अमेरिकन लष्करी कुमक लागते कशासाठी हा प्रश्न आहे. अर्थ असा की भारताला इतके टरकलेले आहेत, इतके टरकलेले आहेत की दुसरा हल्ला झाला समजा, सिंदूर ऑपरेशन सिंदूर चालू आहे अजून, स्थगित आहे, पण ते कधी ऍक्टिव्हेट होईल माहिती नाही, त्याचा ट्रिगर कुठून येईल माहिती नाहीये. तेव्हा भारताने हल्ला करायचं म्हटलं तर पाकिस्तानची निदान अब्रू झाकावी म्हणून तिथे नव्याने काही गोष्टी येऊन पडल्यात. पण हे अब्रू झाकणार कशी हे मला कळत नाही. सतरा लुगडी तरी भागाबाई उघडी ही ज्यांची परिस्थिती आहे त्यांना हे झाकून काय ठेवणार? बांगलादेशची अवस्था तीच आहे, यांची कुमक जाऊन पोचलेली आहे तिथे. आणि मग त्याच्या विरोधामध्ये म्यानमारमध्ये भारताने सैन्य पाठवलंय, काय 50-100, ह्यांचे 100 तर तिकडे आपले 100, अशी चढाओढ चालू आहे. तेव्हा मी दोन गोष्टी सांगितलेल्या होत्या. नेपाळ हातात आला तर बांगलादेशमधून तुमचं बागडोगरा आणि तिकडची जवळ ती मेची नदी हा एक कॉरिडॉर तयार करायचा उद्योग हे सुरू करतील. तो त्याच्या विना सुद्धा सुरू करू शकतात ते, कारण त्यांना तो जो ईशान्य भारत आहे त्याचा तुकडा पाडायचाच आहे. आणि म्हणून मोदीजी गेले मणिपूरमध्ये, त्यांनी काय दाखवून दिलं, इतक्या मोठ्या प्रमाणावर जनता त्यांच्या स्वागतासाठी रस्त्यावर उतरलेली होती. ते बघून देखील ज्यांचे डोळे उघडत नाहीत त्यांच्याबद्दल काय बोलायचं. त्यांना अजूनही असं वाटतं जेन झी आहे, तिला आपण चिथावणी दिली की ते रस्त्यावर येतील, जाळपोळ करतील आणि इथे सरकार बदलेल. त्यांची स्वप्न चालू आहेत, पण ते टरकलेत किती हे लक्षात घ्या की केवळ पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, स्व संरक्षणासाठी समर्थ नाही, त्यांना आपल्या मदतीची गरज आहे हिची अक्नॉलेजमेंट आलेली आहे. ही अक्नॉलेजमेंट महत्वाची आहे, कारण भारत इतका सामर्थ्यशाली आहे की हे स्वतःचं रक्षण करू शकणार नाहीत आणि म्हणून आम्ही तिथे येऊन बसलेले आहोत. बिना सायास यांना लष्करी तळ मिळालेले आहेत, पाकिस्तानात मिळाले, बांगलादेशामध्ये मिळाले. ज्याच्यासाठी एवढा मोठा सगळा अट्टाहास चाललेला होता ते त्यांनी प्रत्यक्षात करून दाखवलेलं आहे. पण असं केल्याने पाकिस्तानचं विघटन हे थांबवू शकणार आहे. आणि बांगलादेशात सुद्धा जे दोन गोष्टी महत्वाच्या, दोन्ही चिकन नेक रिजन जे आहेत ते हातात घेण्याचं काम जर भारताने अंगीकारलं तर ते थांबवू शकतील का हा प्रश्न आहे. 100 त्यांचे लष्करी अधिकारी येऊन तिथे बसलेले, ते नेमकं करणार आहेत काय हा प्रश्न आहे. म्हणजे ही सगळी जी कुमक आहे ती कुमक सगळी अँटी चायना आहे असं काही जण सांगू शकतील. ती अँटी चायना आहे की मला माहिती नाही, पण भारताच्या संरक्षणाच्या दृष्टीने हे एक चॅलेंज आहे आणि हे चॅलेंज स्वीकारायला भारतीय सैन्य सदोदित तयार असतं. आणि म्हणूनच ऑपरेशन सिंदूर का बंद केलं नाही मोदींनी हे लक्षात येईल. ह्यांच्या गोड गोड बोलण्यावर आणि आश्वासनांवरती जाऊ नका, भूलथापांवरती जाऊ नका, ते तुमचं लक्ष डायव्हर्ट करतायत. आत्ताच्या ज्या टीम्स येत आहेत ना त्यांना बाबू लोकांबरोबर का बसवलंय त्याचा विचार करा. त्यांना मंत्र्यापर्यंत सुद्धा जाऊ दिलं गेलं नाही, कारण कोण काय बोलतो त्या बारीक सारीक फरकावरून सरकारमध्ये छेद कुठे आहेत हे शोधून काढायची कामं करण्यात हे पटाईत आहे, तरबेज आहे.
त्यांना जशास तसा भेटलेला आहे मोदींच्या रूपाने, शेराला सव्वा शेर. आणि म्हणून अशी चढफड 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 चाललेली आहे. कारण आतापर्यंत कोणी असं नाक कापून त्यांच्या हातामध्ये दिलेलं नव्हतं. असं अजूनही अक्कल आलेली दिसत नाहीये आणि ती इतक्यात येणार पण नाहीये. सगळी ढोपरं फुटली, रक्तबंबाळ झाली की मग त्यांना अक्कल येणार आहे. तर तुमच्या मार्गाने चालेल आम्हाला, आमचं काय जातं. मोदीजी कुठेही टस से मस न होय म्हणतात तसे झालेले आहेत. आणि यांनी टेरिफ लादले म्हणून भारताची फार मोठी धावपळ होईल असं त्यांना जर का वाटलं होतं तर ते तसंही झालेलं नाहीये. केलं काय नेमकं मोदींनी, ह्यांच्यावरती मी एक दुसरा व्हिडिओ करते आहे आणि ह्यांची हवा टाईट का झाली आहे ते तुम्हाला त्या व्हिडिओमधून समजेल. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.